नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्त. आजचा आपला विषय गुरुपौर्णिमेनिमित्त आहे. मी ज्यांना गुरु मानते आणि माझं जे इष्टदैवत आहे, ब्रह्मांडाचे नायक, आपल्या सगळ्यांचे लाडके श्री स्वामी समर्थ, ज्यांनी प्रत्यक्ष मला गिरनार येथे साक्षात दर्शन दिलेलं आहे, तर अशा स्वामी समर्थांना मी वंदन करून आजचा आपल्या गुरुपौर्णिमेचा विषय मी चालू करते. खरं तर प्रत्येकाच्या जीवनात गुरु हे येतातच. मग शैक्षणिक असतील, आध्यात्मिक असतील, मानसिक असतील, शारीरिक असतील, कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या प्रत्येकाच्या जीवनात गुरु हे येतच असतात. आणि मग त्या गुरूंमुळे आपल्याला एक दिशा सापडते. खरं तर गुरुपौर्णिमा ही पूर्वीच्या म्हणजे प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. गुरुपौर्णिमा ही महर्षी व्यास म्हणजे आदी गुरु महर्षी व्यास, तर ह्यांचा जन्म आषाढातल्या पौर्णिमेला झाला. महर्षी व्यास ज्यांनी महाभारताची अद्वितीय अशी रचना केली आणि त्यांचा जन्मदिवस म्हणून त्यांच्या गौरवानिमित्त त्यांनाही त्यांच्या गौरवाप्रित्यर्थ आपण हा दिवस साजरा करतो. अशी ही गुरुपौर्णिमेची माहिती. खरं तर आपल्या सगळ्यांचेच पहिले गुरु म्हणजे आपले माता-पिता, ज्यांनी आपल्याला ह्या जगात आणलं, हे जग दाखवलं आणि मग त्याच्यानंतर आपले शैक्षणिक गुरु असतील, आध्यात्मिक गुरु असतील, असे हे प्रत्येक पावलावर आपल्याला गुरु मिळतात. आणि ही जी परंपरा आहे ती प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. आणि हा दिवस साधकांसाठी, प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. म्हणजे आपले आईवडील, आपले शिक्षक, आपले आध्यात्मिक गुरु ह्या सगळ्यांना स्मरून एक समर्पणाची भावना आपण व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. अशी ही गुरुपौर्णिमा असते. खरं तर कलियुगात सुद्धा आपल्याला बघायला मिळतात की गुरु असतातच सगळ्यांना, पण बऱ्याच वेळा आमच्याकडे जेव्हा लोकं येतात तेव्हा सांगतात की आम्ही अमुक अमुक व्यक्तीकडनं गुरुमंत्र घेतला होता ताई, पण 10-12 वर्ष झाले तरी आम्हाला अजून त्यांनी काही दिलं नाही किंवा आम्हाला काही मिळालं नाही जे पाहिजे होतं ते. आणि ही जी खंत ते बोलून दाखवतात तर तेव्हा मला खरंच जरूर असं सांगावंसं वाटतं की आपलं जे इष्टदैवत आहेत किंवा आपले स्वामी तर आहेतच, तुम्ही त्यांना गुरु माना.
स्वामी तर म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? आणि त्याच्यामुळे खरंच तुमचं इष्टदैवत जे असेल त्यांना तुम्ही समर्पण भावना दाखवा, त्यांना तुम्ही समर्पण भावना दाखवून त्यांना गुरु करा. त्याच्यामुळे आपल्याला जो त्रास होतो किंवा आपल्या जीवनात अडचणी आल्यानंतरही जर ते सोडू शकत नसतील तर असे गुरु कशाला हवेत? खरं तर गुरु शिष्यांमध्ये दोघांकडेही समर्पणाची भावना पाहिजे, पण त्याच्यात एकामध्ये जरी एक स्वार्थाची भावना आली तर मग ते नातं जास्त दिवस टिकत नाही आणि मग ते लांब जातात. आणि मग अशी वेळ येते शिष्यावर की आपण कुठे चुकलो आणि म्हणून हे आपल्याला व्हायचं नसेल, हे आपल्या जीवनात होऊ द्यायचं नसेल तर आपले इष्टदैवत आहे, आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांच्या चरणाशी सरळ लीन व्हा आणि त्यांना सांगा की आजपासून मी तुम्हाला गुरु मानलेला आहे, मला मार्ग दाखवा, आणि ते दाखवतात. याचा अनुभव खूप जणांना तर आहे, पण मलाही आहे. असेही माझे स्वामी समर्थ महाराज आपल्या सगळ्यांचे लाडके आहेत, तर त्यांनाच हा व्हिडिओ मी आज समर्पण करत आहे. आणि गुरु कसे असावेत? तर गुरु म्हणजे आपल्या शिष्याला इतकं सामर्थ्य त्यांनी दिलं पाहिजे की आपला शिष्य गुरुपदावर पोहोचेल. जो गुरु आपल्या शिष्याला गुरुपदापर्यंत पोहोचून ठेवतो तोच खरा गुरु, असं माझं तरी मत आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर पस्तावायची वेळ येऊ नये असं वाटत असेल तर जेव्हा कधी तुमच्याकडे असे गुरु तुम्हाला दिसतील किंवा तुम्ही जाल तर नीट पारखून घ्या. कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. हे कलियुग आहे, कोण कधी कसा आपला गैरफायदा घेऊ शकेल सांगता येत नाही. या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला हेच माझं सांगणं असेल की सरळ आपल्या स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही शरण जा आणि त्यांना सांगा की मला मार्ग दाखवा. चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवतीये. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि खूप जणांपर्यंत आपली ही माहिती जाऊ देत. हेही स्वामींचंच कार्य आहे. परत भेटू एका नवीन विषयावर. धन्यवाद. स्वामी ओम.